आजऱ्यात रमजान ईद उत्साहात झाली साजरी. अबाल-वृद्धांसह सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर केलं नमाज पठण. सगेसोयरे आणि शेजारी हिंदू कुटुंबियांना आमंत्रित करत साजरा केला सण.
आजरा शहर आणि परिसरात रमजानच्या पवित्र महिन्यात येणारा ईद उल फित्र सण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आबालवृद्धांसह सर्व मुस्लिम बांधवांनी येथील ईदगाह मैदानावर एकत्र येऊन ईद उल फित्रसाठी नमाज पठण केलं. त्यानंतर आबालवृद्धांसह सर्व मुस्लिम बांधवांचे सगळे सोयरे आणि शेजारी हिंदू कुटुंबियांना आमंत्रित करीत रमजान ईद सण साजरा केला. गेले महिनाभर रमजानच्या पवित्र महिन्याचा उत्साह सुरू होता. मुस्लिम बांधवांनी महिनाभर दिवसात पाण्याचा एकही थेंब न घेता रोजे धरून तराबीह पठण करीत पाच वेळची नमाज अदा करून उपासना केली. या निमित्ताने ईदच्या महिनाभर येथे गल्लोगल्ली रात्रीची विद्युत रोषणाई, वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे, चहाचे, नाश्त्यांचे स्टॉल लावले गेले. यामुळे या महिन्यात एक वेगळेच प्रसन्नतेचे आणि उत्साहाचे वातावरण तयार होऊन रात्रीच्या सौंदर्यात भर पडली होती. या महिनाभरात गोरगरीब, गरजू, विधवा, परित्यक्त्या तसेच अनाथांना सदका फित्राच्या रूपात दान देण्याची पद्धत आहे. महिनाभर आणि ईदच्या दिवशी असं दान दिलं जातं. गोरगरिबांना सुद्धा आपला सण साजरा करता यावा आणि त्यांची आर्थिक अडचण दूर व्हावी हा उदात्त हेतू यामागे असतो. ईदच्या नमाजासाठी हजारो मुस्लिम बांधव कोणतेही स्वयंसेवक अथवा कोणतीही यंत्रणा नसताना कोणतीही गडबड गोंधळ न करता सरळ रांगेत उभे राहून नमाज पठण करतात, हे वैशिष्ट्य आहे. नमाज पठण मौलाना युसुफ अली तकीलदार यांनी केलं, तर कुतबा आणि प्रवचन मौलाना तय्यब मनेर यांनी दिलं. जागतिक शांती, समृद्धी, एकतेसाठी तसेच मृत बांधवांच्या शांतीसाठी यावेळी प्रार्थना करण्यात आली. पोलीस प्रशासनातर्फे एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. उपस्थित बांधवांना D Y S P Ramdas Ingawale, A P I Nagesh Yamgar, P S I Yuvraj Dhonde, P S I Londhe यांच्या हस्ते पुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रशासकीय अधिकारी तहसीलदार समीर माने, नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई, मंडल अधिकारी सुंदर जाधव, ग्राम महसूल अधिकारी समीर जाधव आदींसह अंमलदार, होमगार्ड, एस आर पी फलटण उपस्थित होते. अगदी शांततेत आणि उत्साहात एकमेकांना आलिंगन देऊन ईद साजरी करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.